Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी दाटसर आणि एकदम टेस्टी अशी फ्लावरची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. जे फ्लावर खात नाही ते पण आवडीने खातील एवढी टेस्टी आणि मस्त होते. झटपट कमी साहित्यात आणि टेस्टी अशी भाजी होते. तुम्ही जर एकदा बनवली तर तुम्ही नॉनव्हेजला सुद्धा विसरून जाल, एक एवढी टेस्टी आणि छान होते बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. सर्वप्रथम आपण फ्लॉवरची मस्त अशी छान भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे बघा. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, असा कट करून घेतलेला आहे. इथे मी सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे. इथे दोन ते तीन चमचे मी तीळ घेतलेला आहे. इथे एक इंच आलं घेतलेलं आहे आणि इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेलं आहे. सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे आपण वाटण करून घ्यायचं आहे बघा. पाण्याची गरज वाटली तर पाणी घालून वाटा. इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. इथे बघा बिना पाणी घालता हे वाटण करून घेतलेलं आहे, कारण इथे आपण टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही. छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवूया. बघा इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. वाटण करताना मी सांगायचं विसरले, आपण हे लसूण पाकळ्या घालून छान असं वाटण करून घेऊया दोन मिनिटं. इथे बघा लसूण घातल्यानंतर छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. इथे बघा फ्लॉवरचा मोठा गड्डा मी असं फ्लॉवरची फुले छान असं तोडून मी कट करून घेतलेलं आहे. बघा मोठा गड्डा घेतला होता आणि असं छान असं कट करून घेतलेलं आहे, पाण्यात घालून घेतलेलं आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया, स्वच्छ धुवून घेऊया. इथे बघा पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. इथे बघा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. आता जे आपण फ्लॉवर कट करून घेतलेला आहे तो थोडासा आपण याच्यामध्ये परतून घेणार आहे, भाजून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की आपण हा त्याच्यामध्ये थोडासा घालून घेणार आहे. छान असा भाजून घेतला की भाजीला चव छान लागते बघा. गॅसची फ्लेम मी मीडियमच करते. इथे सगळा फ्लॉवर घालून घेतलेला आहे. छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे बघा.
बघा असं डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असं हा फ्लॉवर आपला भाजलेला आहे. सुगंध एकदम छान येतोय बघा भाजताना. तर हा मी काढून घेते. गॅसची फ्लेम इथे मी लो करते. हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालते मी. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे मोहरी घालते आणि त्याच तेलात अर्धा चमचा जिरे घालून घेते. मग हे छान असं परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघा कांदा दोन मिनिटं परतलेला आहे. त्याच्यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. ते सगळं वाटण मी इथे घालून घेते. सगळं वाटण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि सगळं साहित्य आपण कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा वाटण बघा छान असं परतलेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. आता इथे आपण सुके मसाले घालणार आहे. इथे तुमच्या आवडीनुसार इथे मी लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. इथे मी एक ते दीड चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे घरगुती आपलं. आणि इथे मी एक चमचा धनेपूड घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. इथे मी मसाले मिक्स करून घेतलेले आहेत आणि ज्या भांड्यात आपण वाटण केलेलं आहे त्या भांड्यात अर्धी वाटी मी पाणी घालून छान असं याच्यामध्ये घालून घेते. हे पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि छान असा हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मी याच्यावर झाकण ठेवते. बघा इथे आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. बघा हे तुम्ही बघू शकताय, छान असा मसाला सुटलं आपला शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे भाजून ठेवलेलं आहे ते फ्लॉवर घालून घ्यायचं. मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा हे छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. छान असा मसाला यामध्ये बघा छान लागतो. असा मिक्स करून घेतल्यानंतर भाजी छान चव येते बघा. छान असा मसाला उतरतो यामध्ये. आणि इथे तुम्हाला जसं घट्ट पातळ रस्सा हवा आहे तसं पाणी घालून घ्या. इथे मी सुरुवातीला एक ग्लास पाणी घालून घेते याच्यामध्ये. तुम्हाला जसा रस्सा घट्ट पातळ हवा आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. तुम्हाला जर पातळ हवा असेल तर अजून थोडंसं पाणी घाला. मी जास्त पातळ पण नाही करणार आणि जास्त घट्ट पण नाही करणार, थोडंसं दाटसरच ही भाजी तर बनवणार आहे छान अशी, जे मसाले बरोबर छान अशी लागते बघा. आता इथे एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी मीठ घालून घेते बघा इथे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान असं पाच मिनिटं मी झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. फ्लावर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे बघा. बघा इथे पाच मिनिटांनंतर आपण बघूया. बघा मस्त अशी आपली कोबीची भाजी दिसत आहे. आणि आपण चेक करूया आता कोबी आपला फ्लावर शिजलाय का ते. छान असा आपला फ्लावर शिजलेला आहे आणि बघा छान अशी दाटसर ही भाजी झालेली आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, एकदम मसालेदार अशी ही भाजी झालेली आहे बघा. आणि अजून थंड झाली की थोडीशी ही दाटसर होते, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची. छान अशी लागते बघा, एकदम मसालेदार. मी इथे आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे बघा कोथिंबीर घालून छान असं मिक्स करायचं आहे. छान अशी फ्लावरची मस्त मसालेदार अशी एकदम टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे बघा, मस्त झालेली आहे बघा, एकदम छान अशी दाटसर झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि तुम्ही या पद्धतीने करून बघा, जे फ्लावर खात नाहीत ते पण ही भाजी आवडीने खातील बघा, एवढी टेस्टी होते, छान अशी मस्त होते बघा.
एकदम मस्त अशी भाजी झाली, सुगंध एकदम छान येतोय बघा, मस्त झालेली आहे, एकदम मसालेदार, एकदम दाटसर मस्त एकदम छान झालेले आहे. चवीला एकदम मस्त लागते, एकदम टेस्टी अशी होते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.